पब्लिकसिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव मतदारसंघात ओमराजे निंबाळकर यांनी इतिहास घडवलाय. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमराजे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार अर्चना पाटील यांचा पराभव केलाय. विजय मिळाल्यानंतर हा विजय उद्धव ठाकरे यांच्या परिश्रमाच हे यश असल्याचं ओमराजे निंबाळकर म्हणाले. ओमराजे निंबाळकर यांना तीन लाख अठ्ठावीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली. दरम्यान रेकॉर्ड ब्रेक विजयानंतर ओमराजे निंबाळकर यांनी प्रतिक्रिया देताना अर्चना पाटील यांना टोला लगावला. जनतेने मनावर घेतल्यावर राजाचा रंक व्हायला वेळ लागत नाही. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा हा मतदारसंघ आहे. लोकशाही मार्गाने तयार झालेले पक्ष शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस फोडले गेले हे लोकांना गृहीत धरून केलेले राजकारण आवडले नाही, त्याच हे उत्तर आहे. उद्धव ठाकरे यांच्या परिश्रमाच हे यश असल्याचं ओमराजे म्हणाले. ओमराजे निंबाळकर भरघोस मतांनी विजयी झाल्यामुळे वाशी शहरात विजयाची वाशी तालुक्यातील हालकीच्या तालात रॅली काढण्यात आली व ओमराजे निवडून आल्यामुळे सायकलस्वार नितीन सुकाळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वाशी ते मुंबई सायकलवर प्रवास केलेले याचे स्वागत करण्यात आलं. स्वागत करणारे वाशी तालुक्याचे ढाण्या वाघ बुलंद आवाज माननीय भावी आमदार प्रशांत बाबा चेडे यांनी सायकलस्वार नितीन भाऊ सुकाळे स्वागत. उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख अनिल नाना गवारे, नगरसेवक दिग्विजय दादा चेडे, सूरज भैया सुकाळे, पिंटू गवारे, श्रीधर देसाई, समाधान क्षीरसागर, मनोज चेडे, राष्ट्रवादीचे नेते मच्छिंद्र तात्या कवडे, आप्पा जगताप, बाळासाहेब उंदरे तालुका अध्यक्ष माजी तालुका प्रमुख विकास भाऊ मुळवणे, अरुण नलवडे उपशहर प्रमुख काँग्रेस नेते अवधूत क्षीरसागर इत्यादी उपस्थित होते.
मताधिक्यानं अं, निवडून आलं, पहिली काय प्रतिक्रिया?
मला वाटतंय जेवढं अधिकचं मताधिक्य आहे तेवढी अधिकची जबाबदारी असते आणि खासदार हे पद मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही, जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे. मागची पाच वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबातला एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये मी निर्माण करण्यात यशस्वी ठरलो. त्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या समस्या आहेत, त्या लोकसभेत मांडून त्या केंद्र सरकारच्या कानावर घालून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि आपण बघितलं असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला तर सामान्य माणसं सुद्धा त्याच्यासाठी ताकदीने उभा राहतात, ह्याचंही मूर्तिमंत उदाहरण आहे.
बंडानंतर ही पहिली मोठी निवडणूक आहे आणि
निश्चित मला वाटतंय गद्दारी करणाऱ्या लोकांच्या मनात धडकी भरवणारा हा निकाल आहे की तुम्ही ज्या बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी, पदाच्या स्वार्थासाठी किंवा ईडीच्या भीतीनं, इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल तर जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे.
विरोधक आपल्याला म्हणत होते मोदीच्या
आता लक्षात आलं असेल की त्यांच्याही की इथं बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कपटीपणाचं तुम्ही मागच्या अडीच वर्ष महाराष्ट्रात केलं त्याला दिलेलं ही उत्तर आहे.
कशाचा फॅक्टर चालला या मतदारसंघात? कोणता फॅक्टर चालला मतदारसंघात या?
आता फॅक्टर म्हणता हो तुम्ही इथं आता आम्हाला एखाद्या माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिनवत होता.
मला सांगा, जिल्ह्याचा
तुम्ही मला म्हणायचं की जाकंट आम्ही हे काय खासदाराचं काम आहे का? पण ज्या माणसाला जाकंट आम्ही दिली त्या ड्रायव्हरनं किन्नरनं बिचारानं मला मतदान टाकलं, त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते का तुम्हाला तीन लाख वीस हजाराची? ही सामान्य माणसाची मत आहे. अब्जाधीश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या व्यथा समजणार नाही की त्याच्या शेतात एक डीपी बसवायचा असेल तर काय अडचण असते, त्याच्या शेतातला डीपी जळाल्याच्या नंतर काय अडचण असते, त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ऍडमिट झाल्याच्या नंतर खिशात पैसे नसते त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते, त्याची मुलगी जेव्हा डिलिव्हरीसाठी जाते तेव्हा तिला रक्ताच्या बाटल्याची आवश्यकता असते तेव्हा काय अडचण असते. त्याच्यामुळं ही सामान्य प्रश्न अब्जाधीश लोकांना कदाचित किरकोळ वाटत असतील. आणि मला हिनवलं गेलं होतं की फोन उचलल्यानं काय होतंय, कदाचित अख्ख्या महाराष्ट्राला नाही तर देशाला जनतेनं उत्तर दिलं की सामान्य माणसाच्या कामाला पडल्याच्या नंतर काय होतंय.
दादा, मला सांगा, जिल्ह्याच्या विकासासाठी काय विजन असणार आहे?
निश्चितपणे धाराशिव जिल्हा हा देशात मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीनचा आहे. हे काय आपल्या जिल्ह्यासाठी भूषण नाही आहे, ही अतिशय शर्मेची बाब आहे. आणि मला वाटतंय ह्या पद्धतीचं गुणांकन आपल्याला जे मिळालेलं आहे, या पद्धतीचं डिग्रेडेशन मागास जिल्ह्याच्या यादीत, दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपण क्रमांक तीनला देशात गेलो, मला वाटतं तिथनं आता सुधारणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मला जे जे काही करता येईल ते ते प्रामाणिकपणे करायचा मी प्रयत्न करेन.
दादा, या निमित्त विरोधकांना काय आवाहन करणार आहात?
ओके, thank you.
आता कोणाला काय आव्हान नको, आता आज राहू द्या आनंद.
नाही काय काय.
ओमराजे निंबाळकर आता निवडून शंभर टक्के येणारच या उद्देशानं तुम्ही गुलाल उधळताय. वाशी तालुक्याचे शहर अध्यक्ष
उधळलाय उधळलाय गुलाल.
अनिल नाना गवारे, तुम्हाला काय वाटतंय याच्यातून?
हा स एकंदरीत हा अं, बिगर पैशाचा विजय काय जनतेचा. अख्ख्या भारतात मोदी विरोधी लाट आहे, त्या लाट लाटेमुळे आणि जनता त्रस्त झालेली त्या मोदीला.
आज ओमराजेने संपली असं वाटतंय का तुम्हाला?
संपलेली.
शंभर टक्के. म्हणजे घराणेशाहीला तुम्ही त्यागलेच होते.
आणि या वाशी तालुका, वाशी भूम तालुका अं, मतदारसंघामध्ये ही म्हणजे एक राणा दादाचा नाही, तानाजी सावंत याचा पराभव आहे.
धन्यवाद नाना. पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार, पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपलं स्वागत. अ, तात्या, आजचा हा ओमराजे निंबाळकर यांचा विजयाचा जल्लोष चालू आहे, परंतु आतापर्यंत अजून डिक्लेअर झालेला नाही, तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय?
डिक्लेअर जरी झालेला नसला तरी तो डिक्लेअर झाल्यातच जमा आहे. आताच एक लाख पाच हजाराचं लीड आहे त्याच्यामुळं आणि सुरुवातीपासूनच ओमराजे लीडवर आहेत, कारण ह्या मतदारसंघात
मग तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय का लीड तुटू शकत नाही?
शंभर टक्के लीड त्यांची तुटू शकत नाही, लीड वाढणार आहे इथून पुढे.
तात्याही मोठे मोठे विजयाचे अ, पक्ष होते, त्याच्या विरोधात एकटाच ओमराजे लढत होता, त्याची प्रतिक्रिया जनतेतून दिसली का?
सामान्य जनतेने हे निवडणूक हातात घेतली होती, सामान्य जनतेने ओमराजे यांना निवडून आणले.
मग आता ही घराणेशाही संपली असं वाटतंय का?
निश्चित निश्चित
मग काय वाटतंय नेमकं घराणेशाहीबद्दल तुम्हाला?
जनतेनेच घराणेशाही संपवली ना, हा सर्वसामान्याचा विजय आहे.
पैशाचा चोर असा म्हणत होते, काय वाटतंय पैशाचं?
काय नाही, पैसा जोर नाही, सर्वसामान्यांनी इलेक्शन हातात घेतल्यामुळं पैशाचा प्रश्न नाही.
देशाचे पंतप्रधान, तीन मुख्यमंत्री, त्याला एक जॉब कमी भारी पडली म्हणून सांगा न्यूज मध्ये त्यांना जरा.
धन्यवाद.
कसं आहे, जनतेमध्ये हे सर्वात फार महत्वाचं सीट होतं नितीन, सर्वात महत्वाचं सीट होतं आणि या सीटला महत्व जे या देशामध्ये प्राप्त झालं होतं, पंतप्रधानाच्या सीटापेक्षाही अगोदर डिक्लेअर होणारं सीट म्हणजे ओमराजेचं. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त बहुमताने निवडून येण्यासाठी त्यांनी जास्त प्रयत्न केलेत, परंतु त्यांच्यापेक्षा जास्त प्रयत्न या मतदारसंघातील जनतेने केलेले आहेत.
धन्यवाद. पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
त्याच्यामुळं आता दहाव्याला.